नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो हजारो कुटुंबांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. विषय आहे महाराष्ट्र जिल्हा परिषद शिक्षकांची आंतरजिल्हा बदली. आपल्या एका श्रोत्याने अनेक सरकारी निर्णय, काही पत्र आणि नोट्स पाठवले आहेत आणि हे सगळं पाहिल्यावर एक गोष्ट तर नक्की आहे.
प्रचंड गुंतागुंत.
अगदी. एका बाजूला शिक्षक आहेत ज्यांना आपल्या कुटुंबासोबत राहायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला शासन आहे ज्यांना दुर्गम भागातल्या शाळा चालू ठेवायच्या आहेत. आज आपण या दोन्ही गरजांमधला संघर्ष प्रत्येक नियमात कसा दिसतो हेच समजून घेणार आहोत.
आणि या नियमांच्या जंजाळातून एक सोपा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
चला तर मग थेट मूळ मुद्द्यावर येऊया. या सगळ्या बदली प्रक्रियेचा पाया काय आहे? मना इथे मे दोन हजार तेवीसचा एक शासन निर्णय दिसतोय. हाच मुख्य आधार आहे का?
हो, मे दोन हजार तेवीसचा निर्णय हा या प्रक्रियेचा आपण म्हणू शकतो की आधारस्तंभ आहे. यातली सर्वात पहिली आणि मुख्य अट म्हणजे शिक्षकांची जिल्हा परिषदेत किमान पाच वर्षांची सलग सेवा पूर्ण झालेली असावी.
पाच वर्ष, ओके. आणि अ, यात तो शिक्षण सेवक कालावधी धरला जातो?
हो, तो तीन वर्षांचा कालावधी धरून एकूण पाच वर्ष.
ठीक आहे. पण मी पाहते की काही शिक्षकांसाठी ही अट थोडी शिथिल केली आहे. हे विशेष संवर्ग म्हणजे काय, ज्यांच्यासाठी ही अट तीन वर्षांची आहे?
बरोबर. शासन काही विशेष परिस्थितींचा विचार करतं. हेच ते विशेष संवर्ग. याचे दोन भाग आहेत. भाग एकमध्ये गंभीर वैयक्तिक कारणे येतात आणि भाग दोन पतीपत्नी एकत्रीकरणासाठी आहे.
अच्छा.
या दोन्ही प्रकारात येणाऱ्या शिक्षकांसाठी पाच वर्षांची अट तीन वर्षांवर आणली आहे.
एक मिनिट, या जी आरमध्ये एक वाक्य आहे जे खूप महत्वाचं वाटतंय. बदली हा शिक्षकाचा हक्क नाही, याचा नेमका अर्थ काय होतो?
हे वाक्य या संपूर्ण प्रक्रियेचं सार आहे.
म्हणजे पाच वर्ष पूर्ण झाली आणि अर्ज केला तरी बदलीची खात्री नाही?
अजिबात नाही. याचा अर्थ बदली ही केवळ एक प्रशासकीय सोय आहे, तुमचा अधिकार नाही. अनेक गोष्टींवरती अवलंबून असते. आणि समजा बदली मिळालीच तर शिक्षकाला एक मोठी किंमत मोजावी लागते.
कोणती?
त्यांची सेवा ज्येष्ठता, म्हणजेच सिनियॉरिटी.
थांब, म्हणजे आधीच्या जिल्ह्यात मिळवलेली सगळी सिनियॉरिटी जाते. हे तर खूप मोठं नुकसान आहे.
हो, नवीन जिल्ह्यात तुम्ही ज्या दिवशी रुजू होता त्या दिवसापासून तुमची सिनियॉरिटी शून्यापासून मोजली जाते. आधीची सगळी ज्येष्ठता गमवावी लागते.
अरे देवा, याचा थेट परिणाम त्यांच्या प्रमोशनवर होत असणार.
अगदी. आणि ज्यांना आधीच पदोन्नती मिळाली आहे, म्हणजे मुख्याध्यापक किंवा पदवीधर शिक्षक, त्यांच्यासाठी तर नियम आणखी कडक आहेत.
त्यांचं काय होतं?
त्यांना बदली हवी असल्यास स्वतःहून पदावनती म्हणजे डिमोशन स्वीकारावं लागतं.
काय सांगताय?
हो, आणि त्यांना मिळालेली पगारवाढही परत करावी लागते. यासाठी एक संमतीपत्र लिहून द्यावं लागतं, तरच त्यांच्या अर्जावर विचार होतो.
म्हणजे प्रमोशन सोडून पुन्हा शिक्षक म्हणून रुजू व्हायचं, हे तर खूपच कठोर आहे.
पण समजा एखाद्याने या सगळ्या अटी मान्य केल्या तरीही एक दहा टक्के रिक्त पदांचा नियम आडवा येतो, बरोबर?
अगदी बरोबर. आणि हा या प्रक्रियेतील सर्वात मोठा अडथळा आहे. या नियमानुसार ज्या जिल्ह्यातून बदली हवी आहे तिथे एकूण मंजूर पदांच्या दहा टक्केपेक्षा जास्त जागा रिकाम्या असतील
तर त्या जिल्ह्यातून कोणालाही बाहेर जाता येणार नाही.
करेक्ट. त्या जिल्ह्यातून बदली दिली जात नाही.
मला शासनाचा उद्देश समजतोय की शाळा रिकाम्या राहू नयेत, पण शिक्षकाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हा एक प्रकारचा सापळाच नाही का?
तुमचा मुद्दा बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही अशा जिल्ह्यात काम करताय जिथे शिक्षकांची आधीच कमतरता आहे आणि म्हणूनच तुम्हाला तिथून बाहेर पडता येत नाहीये.
हो. हो, यामुळे अनेक वर्ष दुर्गम, आदिवासी किंवा नक्षलग्रस्त भागांत काम करणारे शिक्षक तिथेच अडकून पडतात. त्यांच्या वैयक्तिक समस्यांकडे दुर्लक्ष होतं.
आणि म्हणूनच त्या विशेष संवर्गांना खूप महत्त्व आहे.
हो, ते या कडक नियमांमधली एक छोटीशी खिडकी आहेत.
चला, त्यावरच बोलूया. तर विशेष संवर्ग भाग एक मध्ये नक्की कोणकोणत्या गंभीर कारणांचा समावेश आहे?
विशेष संवर्ग भाग एक हा पूर्णपणे मानवी सहानुभूतीच्या दृष्टिकोनातून तयार केला आहे. यात स्वतः शिक्षक, त्यांचे पती किंवा पत्नी किंवा मुलं यांना झालेले गंभीर आजार येतात, जसं की पक्षाघात, कर्करोग, हृदय शस्त्रक्रिया किंवा ज्यांना नियमित डायलिसिसची गरज आहे असे रुग्ण.
हम्म.
याशिवाय दिव्यांग कर्मचारी आणि दिव्यांग मुलांच्या पालकांचाही यात समावेश आहे.
इथे आणखी काही गोष्टी दिसतायत. थॅलेसेमियाग्रस्त मुलांचे पालक, विधवा, अविवाहित महिला, घटस्फोटित महिला, त्रेपन्न वर्षांवरील शिक्षक आणि माजी सैनिक. यादी बरीच मोठी आहे, पण आमच्या श्रोत्यांच्या नोट्समध्ये एक महत्वाचा प्रश्न आहे. या यादीत मुलांचा आणि पतीपत्नींचा उल्लेख आहे, पण जर एखाद्या शिक्षकाच्या आईवडिलांची तब्येत गंभीर असेल तर?
नाही, आणि ही एक मोठी त्रुटी मानली जाते.
अच्छा, म्हणजे आईवडिलांचा समावेश नाहीये.
नाही. सध्याच्या धोरणानुसार विशेष संवर्ग भाग एकमध्ये आईवडिलांच्या आजारपणाचा थेट समावेश नाही. त्यामुळे त्यांना या संवर्गाचा लाभ मिळत नाही.
म्हणजे हा एक महत्वाचा मुद्दा नियमांमधून वगळला गेला आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या संवर्गाकडे येऊया, जो कदाचित सर्वाधिक वापरला जातो. विशेष संवर्ग भाग दोन, पती पत्नी एकत्रीकरण.
हो, कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी हा नियम खूप महत्त्वाचा आहे. जर पती पत्नी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये नोकरी करत असतील तर त्यांना एका जिल्ह्यात आणण्यासाठी हा पर्याय आहे. यातही प्राधान्यक्रम आहेत. दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असतील तर पहिलं प्राधान्य, मग एक जिल्हा परिषद आणि दुसरा राज्य किंवा केंद्र सरकारी कर्मचारी असा क्रम लागतो.
आणि यात एक तीस किलोमीटरचा नियम पण दिसतोय, तो काय आहे?
तो नियम यासाठी आहे की खरोखरच लांब राहणाऱ्या जोडप्यांना फायदा मिळावा. पती आणि पत्नी यांच्या कामाच्या ठिकाणांमधलं अंतर तीस किलोमीटरपेक्षा जास्त असेल तरच ते या नियमासाठी अर्ज करू शकतात.
बरं, आणि हे अंतर कसं तपासतात?
गुगल मॅप्स किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रमाणपत्राच्या आधारे ते सिद्ध करावं लागतं.
हे सगळं झालं आधीपासून सेवेत असलेल्या शिक्षकांबद्दल.
हं.
पण इथे जून दोन हजार तेवीसचा एक दुसरा जी आर आहे जो सगळंच चित्र बदलून टाकतो.
हं.
याने तर नवीन भरती झालेल्या शिक्षकांसाठी बदलीचे दरवाजेच बंद केलेत असं दिसतंय.
हो, एकवीस जून दोन हजार तेवीसचा हा निर्णय खूप मोठा आणि वादग्रस्त ठरला. झालं असं होतं की नवीन शिक्षक भरती झाल्यावर अनेक जण लगेचच सोयीच्या जिल्ह्यात बदलीसाठी प्रयत्न करायचे.
हां.
त्यामुळे ज्या दुर्गम जिल्ह्यांमध्ये त्यांची नियुक्ती झाली होती तिथल्या जागा पुन्हा रिकाम्या व्हायच्या. ही अस्थिरता टाळण्यासाठी शासनाने हे कठोर पाऊल उचललं.
आणि त्यातली सर्वात कठोर तरतूद कोणती?
सर्वात कठोर तरतूद ही आहे की नव्याने नियुक्त झालेल्या शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीचा हक्क असणार नाही. हे वाक्य खूप स्पष्ट आहे.
हक्कच असणार नाही. म्हणजे एकदा तुमची ज्या जिल्ह्यात नियुक्ती झाली तिथेच कायम सेवा करायची.
हो, पण मग काहीच पर्याय नाही जर दुसऱ्या जिल्ह्यात जायचंच असेल तर. एकच पर्याय दिला आहे जो व्यावहारिकदृष्ट्या अशक्य वाटतो.
तो कोणता?
सध्याच्या नोकरीचा राजीनामा द्यायचा, पुन्हा टी टी सारखी परीक्षा द्यायची आणि नवीन भरती प्रक्रियेद्वारे दुसऱ्या जिल्ह्यात नव्याने नोकरी मिळवायची.
काय? म्हणजे पुन्हा शून्यापासून सुरुवात करायची?
अगदी.
हे तर अविश्वसनीय आहे. यामुळे तर मे दोन हजार तेवीसचा जी आर आणि जून दोन हजार तेवीसचा जी आर यात थेट विसंगती निर्माण झाली. एकीकडे तुम्ही म्हणता तीन पाच वर्षांनी बदली मिळेल आणि पुढच्याच महिन्यात म्हणता की नवीन लोकांना कधीच बदली मिळणार नाही. मग सध्या लागू काय आहे?
हाच खरा गोंधळ आहे. याचं विश्लेषण असं करता येईल की जून दोन हजार तेवीसचा निर्णय हा आता सर्वसाधारण नियम आहे.
आणि मे दोन हजार तेवीसचा?
तो अपवादात्मक परिस्थितीसाठी आहे. कायद्यात नेहमी एक्सेप्शनल केसेससाठी जागा असते.
अच्छा, म्हणजे प्रक्रिया पूर्ण थांबलेली नाहीये.
नाही. उदाहरणार्थ दोन हजार बावीसच्या प्रक्रियेतील प्रतीक्षा यादीवर असलेल्या शिक्षकांच्या बदल्या अजूनही होत आहेत.
मग त्या अपवादात्मक परिस्थिती कोणत्या? नवीन शिक्षकांना काहीतरी आशा आहे का?
हो, इथेच थोडी आशा आहे. जरी सर्वसाधारण बदलीचा हक्क नसला तरी जर नवीन शिक्षक विशेष संवर्ग भाग एक किंवा दोनच्या निकषांमध्ये बसत असेल तर त्यांच्या अर्जावर अपवादात्मक केस म्हणून विचार केला जाऊ शकतो.
म्हणजे पतीपत्नी एकत्रीकरण किंवा गंभीर आजारपण?
हो, पण तीन वर्षांची सेवा पूर्ण झाल्यावर. आणि पुन्हा एकदा हा त्यांचा हक्क नाही. शासन त्यावर सहानुभूतीपूर्वक विचार करू शकतं, पण ते बंधनकारक नाही.
आणि त्या दहा टक्के रिक्त पदांच्या नियमाचं काय? तो नवीन भरतीमुळे थोडा शिथिल झाला असं दिसतोय.
हो, मार्च दोन हजार पंचवीसच्या एका पत्रानुसार त्यात थोडी सवलत दिली आहे. पण यातही एक मेख आहे. बदली मंजूर झाली तरी बदली झालेल्या शिक्षकाला तोपर्यंत कार्यमुक्त केलं जाणार नाही जोपर्यंत त्याच्या जागी नवीन शिक्षक हजर होत नाही.
म्हणजे बदलीचा आदेश कागदावर मिळूनही प्रत्यक्ष बदलीला वेळ लागू शकतो?
हो, काही महिने किंवा जास्त वेळही.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की ही प्रक्रिया म्हणजे एक चक्रव्यूह आहे. चला, श्रोत्यांच्या नोट्समधले काही थेट प्रश्न घेऊया. पहिला प्रश्न, शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झालेले शिक्षक पती पत्नी एकत्रीकरणासाठी कधी अर्ज करू शकतात?
जसं आपण आधी बोललो, विशेष संवर्ग भाग दोनसाठी तीन वर्षांच्या सेवेची अट आहे आणि यात शिक्षण सेवक कालावधी मोजला जातो.
म्हणजे तीन वर्ष पूर्ण होताच ते पात्र ठरतात.
हो, ज्या दिवशी त्यांची तीन वर्षांची सेवा पूर्ण होते त्याच दिवसापासून ते अर्ज करण्यास पात्र ठरतात.
पुढचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. इच्छित जिल्ह्यात जागा रिक्त नसल्यास काय होते?
अशा वेळी साखळी बदली किंवा चेन ट्रान्सफर हा एकमेव पर्याय उरतो.
हे जरा सोपं करून सांगाल का?
समजा तुम्हाला अ जिल्ह्यातून ब जिल्ह्यात जायचं आहे, पण तिथे जागा नाही. मात्र ब जिल्ह्यातल्या एका शिक्षकाला क जिल्ह्यात जायचं आहे आणि तिथे जागा आहे.
ओके.
मग ब मधला शिक्षक क मध्ये जाईल, त्यामुळे ब मध्ये जागा रिकामी होईल आणि मग तुम्ही तिथे जाऊ शकाल. ही साखळी जुळून आली तरच बदली शक्य होते.
आणि नाही जुळली तर?
तर अर्ज वर्षानुवर्षे प्रलंबित राहतो.
आणि शेवटचा प्रश्न जो सगळ्यांच्या मनात असेल, दोन हजार सव्वीसची बदली प्रक्रिया कधी सुरू होण्याची शक्यता आहे?
आपल्याकडे एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या बैठकीचं जे इतिवृत्त आहे त्यानुसार प्रक्रिया लवकरच सुरू करण्याचे संकेत आहेत.
किती लोकांना फायदा होऊ शकतो याचा काही अंदाज आहे?
अंदाजे बारा हजार शिक्षकांना फायदा होऊ शकतो, कारण गेल्या काही वर्षांपासून ही प्रक्रिया थांबलेली होती आणि इच्छुक शिक्षकांची संख्या खूप वाढली आहे.
तर या संपूर्ण चर्चेनंतर एक गोष्ट माझ्या डोक्यात अगदी स्पष्ट झाली आहे. जिल्हा परिषद शिक्षकांची आंतरजिल्हा बदली ही केवळ एक प्रशासकीय प्रक्रिया नाहीये, तर ती हजारो शिक्षकांच्या वैयक्तिक आयुष्यावर परिणाम करणारी एक अत्यंत गुंतागुंतीची व्यवस्था आहे.
अगदी. सारांश काढायचा झाल्यास हे संपूर्ण धोरण म्हणजे विद्यार्थ्यांची सोय विरुद्ध शिक्षकांची गरज यातील एक तारेवरची कसरत आहे.
आणि यात शासनाचा कल नेहमीच विद्यार्थ्यांच्या सोयीकडे झुकलेला दिसतो.
हो, प्रशासकीय स्थिरतेकडे. नवीन शिक्षकांसाठी नियम अत्यंत कठोर आहेत, पण विशेष परिस्थितीत अजूनही काही वाव आहे.
आणि आजच्या तारखेला म्हणजे एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी परिस्थिती अशी आहे की प्रक्रिया पुन्हा सुरू होत आहे.
हो, पण अर्ज करणाऱ्या प्रत्येकाने हे नियम, प्राधान्यक्रम आणि कागदपत्र याची माहिती अचूकपणे घेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर एक छोटीशी चूकही तुम्हाला प्रक्रियेतून बाहेर काढू शकते.
बरोबर.
आणि वैद्यकीय प्रमाणपत्र किंवा अंतराचा पुरावा हे सगळं अचूक आणि वेळेवर सादर करणं महत्त्वाचं आहे.
आणि जाता जाता एक विचार, हे धोरण शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या हितामध्ये खरंच योग्य संतुलन साधतं का, की दुर्गम भागात सेवा देणाऱ्या शिक्षकांना तिथेच अडकावून ठेवून आपण त्यांच्या मानवी आणि कौटुंबिक गरजांकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत आहोत? याचा एक अनपेक्षित परिणाम असाही होऊ शकतो की हुशार उमेदवार दुर्गम जिल्ह्यांमध्ये नोकरी स्वीकारायलाच तयार होणार नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की एकदा तिथे गेलो की परत येणं जवळपास अशक्य आहे. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.